आप मेरी आ गई तो बल्ला के छा गई. गाणं ना माझ्या मनामध्ये गुंतलंय. आज मी ठरवलं जशी मी अवतारात आहे ना घरात तसंच यायचं, म्हणून मी तशीच आली आहे. तुम्ही आता काय मला यायची अपेक्षा धरणार नाही, कारण मी ऑलरेडी 2-4 दिवस आलेली नाही. तर आता बघूया कोण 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 येत आहे. ठुमक ठुमक आज सकाळपासून हे गाणं याच्यात बसलेलं आहे. ठुमक ठुमक न न न न न, ठुमक ठुमक न न न न न, ठुमक. अगं मैत्रिणींनो, आलात तर मला हाय हॅलो तरी करा, म्हणजे मला कळेल तुम्ही आलायत. तुम्ही येत नाही तोपर्यंत मला विषय सुचत नाही. आली स्वाती, हॅलो. हाय हॅलो तुम्ही केलं कीच मला विषय सुचतो, तोपर्यंत माझी मती चालत नाही. काय म्हणते स्वाती? प्रियांका शिंदे, हॅलो. लाईव्ह आला की हे यायला लागतात जांभया. काय ग बाई, उशीर होतोय हल्ली मला जरा जास्त, म्हणजे 10 इज जरा उशीर. 9:30लाच आलं पाहिजे नाही का? जमत नाही आहे, आवरलंच जात नाही, पटपट पटपट असं होतं आहे. आज काय मी जास्त काही खाल्लं नाही. परवाचं धिरड्यांचं पीठ होतं फ्रीजमध्ये, ते काढलं. अरे आपण फॅन बंद केला का? आणि ते त्याची धिरडी बनवली सरळ. छान आहे गोरी विभा बरोबरचं. हां, विभा तुझ्या ऑफिसची आहे नाही का, शाळेतली. Correct correct correct. Vibha ही माझ्या वर्गात 7वीत होती, एकच वर्ष. आणि ती स्मिता आहे दुसरी, ती माझ्या 6वीत वर्गात होती आणि 8वीत होती. आणि अनिता जी आहे ती <clears throat> 7वीत होती आणि 9वी 10वीत पण होती. तर या तिघींबरोबर माझं ना जास्त ओव्हरलॅप आहे. आपण 7वीत आम्ही चौघीजणी एकाच वर्गात होतो. सो ते एक वर्ष ना आम्ही इतकी मजा केली. वर्गाच्या कोपऱ्यात बसायचो, 2 पुढे बाक 2 मागे बाक, म्हणजे कोपऱ्यातले 2 शेवटचे बाक, आणि इतक्या गप्पा मारायचो, <laughs> इतक्या गप्पा. आणि मधली सुट्टी झाली की आम्ही चौघीजणी खाली जायचो आणि ग्राउंडमध्ये अशा चौघींचं चौकोन करायचो आणि गप्पा मारत राहायचो. खूप छान दिसतो तुम्हाला हा. CLR म्हणजे काय? हा ड्रेस म्हणायचा आहे तुला का हा colour? Okay, colour colour colour, okay okay okay, thank you. Dhanashree Patil, hello काकू, तुम्ही सांगितलेल्या प्रमाणे शिरा बनवला आज, खूप मस्त झाला. ओके, आणि व्हिडिओ पण बघ एकदा जर बघितला नसशील तर. व्हेरी गुड, झाला ना छान, मस्त. असेच सगळे पदार्थ चव हौसे हौसेने शिकून घ्या, कारण स्वयंपाक करणं is a skill.
ते कोणासाठी नाही, स्वतःसाठी शिकलं पाहिजे. म्हणजे मस्त मस्त खायला मिळतं नाही का? आपल्याला कोण खायला घालणार? ज्या गोष्टी बाहेर मिळतच नाहीत त्या आपल्याला घरी कशा मिळणार जर आपण नाही केल्या तर. ही बघा रुचिता म्हणते लाईक पण करा लाईव्हला. <laughs> ओके धनश्री लाईक कर बरं लाईव्हला. शिरा आवडला ना तुला, मग लाईक कर. असं रुचिता म्हणते, तर करा. पण मला गंमत वाटते, मी खरं कोणाला म्हणत नाही ना, कोणा येतात बाबा, बरेच लाईक येतात, बरं वाटतं. चला मैत्रिणींना आपल्या जाण आहे की काहीतरी माझ्याकडनं तुम्हाला काहीतरी टाइमपास तरी होतो, काहीतरी उपयुक्त मिळतं म्हणून तुम्ही लाईक करता है ना. So that's good. तर आम्ही चौघीजणी अशा ना खाली जायचो शाळेतनं, म्हणजेच ग्राउंडमध्ये मध्यभागी, आणि गप्पा मारायचो परत. वर्षभर असं केलं. मग अनिता आणि मी आठवीमध्ये मला वाटतं मी दुसऱ्या तुकडीत होते. मग नववी दहावी परत मी आणि अनिता एकत्र आलो. तर आम्ही मधली सुट्टी झाली की डबा खायचो आणि हातात हात घालून प्रयोगशाळेच्याकडे तिसऱ्या मजल्यावर जायचो. तिथे कोणी यायचं नाही. मग आम्ही दोघे असं तिथे असं त्या याला बारला धरून असे खाली गंमत बघत बसायचो आणि गप्पा मारायचो. मज्जा यायची खूप. छान दिवस होते ते. हो, आम्ही बॅक बेंचरच आहोत. आम्ही बॅक बेंचर्स आहोत अगदी. म्हणजे आमच्या ग्रुपचं नाव पण तेच आहे, 7B back benchers. Actually आम्ही कॉमन वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या वर्गात, पण मी जास्त कॉमन होते सगळ्यांबरोबर. आणि नावही ग्रुपचं असंच आहे, बॅक बेंचर्स ग्रुप. माझी आई गेल्यानंतर अशी टेस्ट मिळतच नव्हती. Thank you. अरे मला पण कोणीतरी शिकवलं असंच, ते मी तुला पास केलं, म्हणजे तिच्या ऋणातनं मुक्त झाले, असं झालं है ना. कोणीतरी आपल्याला शिकवतच असतं आणि जे शिकवतात त्यांच्यामुळेच आपण ते छान छान पदार्थ खातो, असं आहे. चहा आपल्याला जगात कोणी बाहेर चांगला देऊ शकत नाही जितका आपल्या घरात उत्कृष्ट बनतो ना, प्रत्येकाच्या घरात, कारण तो आपल्या टेस्टनी बनलेला असतो ना. कोणाला जास्त दूध लागतं, कोणाला कमी लागतं, कोणाला स्ट्रॉंग लागतं, कोणाला बिनदुधाचा लागतो, नाना प्रकार. आणि ते सगळं आपल्याला फक्त आपणच करू शकतो. म्हणून मी कुठे प्रवासाला गेले ना, मी सरळ ते गिरनारचे रेडीमिक्स घेते, कारण मला गिरनार चहा त्यातल्या त्यात बरा वाटतो. म्हणजे तिथे तर मिळणारच नाही, मी तिकडे घेतच नाही, दुसरीकडे कुठे चहाच घेत नाही, पण मी गिरनारचा घेऊन जाते. आणि शिरा बिरा तो हॉटेलात इतका चांगला मिळणं शक्यच नाही आपल्या घरच्यासारखा. शिरा मिळत नाही, धिरडी मिळत नाही, साधी कणईक तांदूळ डाळीचं पीठ, रवा याची धिरडी किती सोपी. त्यात मस्त कतरी कतरी मिरची घालायची, कतरी कतरी लसूण घालायचा, कतरी कतरी मग थोडे जिरे घालायचे, ओवा घालायचा, कांदा, टोमॅटो, आ हा हा काय लागतात अशी धिरडी. आत्ता मी ती करून खाल्ली. त्यावेळेस मी काय काय घातलं होतं, 2 वाट्या कणिक घातली होती मी. 2 वाट्या, हां, छोट्या छोट्या, अर्ध्या अर्ध्या कपाच्या. 2 वाट्या कणकेला 1 वाटी तांदूळाचं पीठ, 1 वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी डाळीचं पिठानंतर काय घातलं होतं बरं, थोडंसं डाळीचं पीठ, रवा घातला आणि मस्त हे केलं, मस्त धिरडी केली. कांदा, टोमॅटो, कतरी मिरची हे मला खूप आवडतं. बाई मी याला ॲड ॲज अ मॉडरेटर करणार होते, हाईड युजर फ्रॉम चॅनेलच्या ऐवजी चुकून. बापरे. तर असं सगळं मस्त घरचे अन्न हे वेगळंच असतं. आता घरची मटकीची उसळ किती सुरेख होते. परवा आम्ही कुठून तरी मटकीची उसळ, आपलं मिसळ आणली विकत, तर त्याच्यात मिसळचं मटकीची उसळ सोडून सगळं होतं. एवढीशी बटाट्याची भाजी होती, एवढूसा चिवडा होता पातळ पोह्याचा, एक भाजक्या पोह्याचा, काय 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 होतं, पण मटकीच नाही. मग आता अशी मिसळ बाजारात मिळत असेल तर काय करायचं? दुसरी एक मटकीची उसळ मिळते, ती म्हणजे तिखट तिखट झाळ, की जी आपण खाऊ नाही शकत. मग करायचं काय, तर घरी करून खायचं. म्हणून घरी करणं आवश्यक आहे. म्हणजे अपार्ट फ्रॉम पैशाची बरोबर, मी तर बाहेरचं रोज खाल्लं तर मला इतकं ॲसिडिटीच होईल आता या वयात. मला ॲसिडिटी झालं की मी समजते. हॅलो, तुम्हाला मेसेज करणार होते, कधी येणार लाईव्ह? येस मॅडी, कशी आहेस तू? अगं काल तर तुम्हाला माहिती आहे रीलमुळे की मी मैत्रिणीकडे गेले होते आणि त्याच्या आधी ना मी खूप दमत होते. काय बरं होत होतं? मिनल लोखंडे काय म्हणते, हाय ताई, मी नेहमी तुझे व्हिडिओ पाहत असते, खूप नॉलेज मिळते, thanks dear. अगं बाई thank you. कोणीतरी म्हणलं तसं लाईक कर बरं आजचा लाईव्ह. मी पण जरा मार्केटिंग करता येतं का बघते. मला एकच गोष्ट करता येत नाही, ते म्हणजे स्वतःचं मार्केटिंग. आता तुम्ही म्हणाल एवढं क्लाउड किचन चालवते, धपाधपा सारखे रील टाकते आणि म्हणते मार्केटिंग करत नाही. मी ते मार्केटिंग नाही करत, ते मला आवडतं म्हणून मी करते. पण मी तुम्हाला असं मला जमतच नाही आहे म्हणायला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माहीत नाही का, कारण maybe I am not treating it like a business. काल का नाही आली गं, आम्हाला दुखल्यासारखं वाटलं. अगं हो, मला यायचं होतं काल, पण काय झालं रे काल, बहिणीशी गप्पा मारत बसले लाईव्हला म्हणून इथे येऊन बसले. हॅलो राजूल, राजूल म्हणलं की मला आठवले नाचणीचे लाडू.
हो ना. अगं काल ना मी इथे 10ला येऊन बसले सोफ्यावर आणि बहिणीला फोन केला तर 1 तास गप्पा मारल्या, 1 तास. मग इतकं दमले ना की मग मला शक्यच नव्हतं. मग मी झोपले. ती आज सकाळी मी डायरेक्ट 9:30ला उठले माहिती आहे का, कारण पहाटे 3:30ला जाग आली मला. 3:30 ते 4:30 5:30पर्यंत जागी होते मी. मग त्या बहिणीशी अमेरिकेतल्या बोलले, मग काहीतरी तिच्याबरोबर चॅट केलं. असं करता करता ना सकाळी उठले बाई 7ला, पण मग झोपले परत. योगा क्लास पण मी आज बुडवला, कारण योगा क्लासची टीचर म्हणते तुम्ही आज आपण डंबेल्स घेऊया. आता डंबेल्सला माझ्याकडे कुठल्या बॉक्समध्ये डंबेल्स आहेत हेच मला माहीत नाही. सो मला कंटाळा आला, म्हणलं नकोच करायला आज काय. मग मी ना पटपट पटपट स्वयंपाक केला. म्हणजे काय, बटाट्याची काचऱ्या करायच्या होत्या पण वेळच नव्हता. बटाट्याची उकडलेल्या भाजी केली. हॅलो स्मिता. उकडलेल्या बटाट्याची भाजीचे बटाटे उकडून ठेवले. मग पोळ्या करून घेतल्या पटपट, म्हणजे फुलके नाही पोळ्याच केल्या मला वाटतं, 6 पोळ्या केल्या. आणि मग मी गेले टाईल्स बघायला, कारण आम्ही टाईल्स शॉर्टलिस्ट केल्या आहेत, शॉर्टलिस्ट, तर त्या एकदा फायनल ऑर्डर द्यायच्या आधी बघायच्या होत्या. पण त्याच्यात गंमत अशी झाली की आम्ही 2 सिलेक्ट केल्या आहेत, तर त्या 2मधली कळेच ना की कुठली. 3 होत्या, त्यातली एक क्लिअर कळली की ही नको आहे. मग 2मध्ये मला सारखं वाटतं की त्या ज्या माणूस ते आमचे नंबर आणि हे लिहून घेत होता ना टाईल्सचे, त्यांनी काहीतरी गडबड केली. तर आता मी बहिणीला म्हटलं मी पाठवते तुझ्या घरी उद्या यांनी टेम्पोनी 2 टाईल्स, त्या तू सिलेक्ट कर कुठली. आता आम्हाला आठवत नाही आहे ना कुठली घ्यायची, म्हणून म्हणलं तू सिलेक्ट कर, मग आपण बघू काय चुकलं आहे आपलं ते. मग मी अजून काय बरं, किचनचं पण माझ्या आता काम सुरू करायचं आहे मला, तर ते किचनच्या त्या दुकानात गेले. मग असं काय काय करत राहिले. मग डिस्कशन्स झाली बहिणीबरोबर भरपूर, किचन कसं करायचं, मग हे किती घ्यायचं ते किती, असं चालू आहे सध्या. भरपूर कामं चालू आहेत. हल्ली नवीन बाजारात गिझर आलेत की जे असं इन्स्टंट गिझर आहेत, म्हणजे असं बटन दाबलं की एका मिनिटात त्याला गरम पाणी यायला लागतं. हे मॉडर्न आहेत म्हणे, हां, नवीन गिझर आहेत. तर आता मला तर वाटतं आमच्या वडिलांचे पण गिझर असेच होते की बटन दाबलं की पाणी यायचं, पण मला वाटतं याचा फ्लो खूप जास्त आहे, म्हणजे इन्स्टंट गरम होतं. याच्यात असं स्टोरेज वगैरे नाही करावं लागत जसं बॉयलरमध्ये करावं लागतं, ते बघून घेतलं. नंतर कमोड्स बघून घेतले. असं खूप काय काय चाललं आहे माझं सध्या, त्यामुळे मी पण थकते. मी मटकीची उसळ काळ ओलांग खोबरं लवंग मिरी कांदा लसूण कोथिंबीरचं वाटण लावून केली, चांगली झाली. ओके गुड, तुला आवडली ना? गुड गुड गुड, चांगलं आहे चांगलं आहे.
मॅडी म्हणजे अगदी वाटण बिटण असं बोलायला लागली आहे, कमालच आहे बाबा. शोभा पाटील म्हणते हॅलो, हाय हाय शोभा. मीनल लोखंडे म्हणते आम्ही लाईक करत असतो, खूप गायडन्स मिळतो. ओ thank you. अगं मी असंच गमतीत म्हणते की मी कसं कोणाला म्हणत नाही. मला कोणाला म्हणायचं म्हणलं की खूप जड जातं, म्हणजे मला ते जमतच नाही. मी एक दिवस आठवणीने म्हणेन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण दुसऱ्या दिवशी मला ते जमणार नाही. कारण मला वाटतं मी मैत्रिणी म्हणते तर मैत्रिणींना कसं असं काहीतरी मागायचं, नको रे बाबा, असं होतं ते. So I am not treating it like a business. I feel it's just connections असं आहे ते. कारण बिझनेस करायचं म्हटलं तर खूपच कष्ट करावे लागतील, मग खूपच रेग्युलॅरिटी असायला पाहिजे, असं सगळं मी काही करत नाही. मला मैत्रिणींची भेटावं असं वाटलं की मी येते. है ना. हे बघा काय आज चाळे काय करते बघा, टाइमपास, कंटाळा आलाय, सो काहीच्या काही करते. आज आपली सपना नाही आली अजून. लोखंडे, ओके. सो आज मी वेणी घातली बघा, तिरकी झाली पण. आज मला एक गंमत कळली. तर हां, नंतर मध्ये मध्ये ना दोन परवाच्या दिवशी आम्ही गणपतीपुळं आणि तारकर्ली आणि दापोली त्याचं ट्रिपचं प्लॅनिंग करत होतो. मला अजिबात जायचं नाही आहे, पण मला नवऱ्याला एकटं सोडायचं नाही आहे, म्हणून मग मी असं संध्याकाळी 7-8ला बसलो आणि बसल्यावरती मग मला वाटलं आता एकदा सर्च करावं. इतकं डिफिकल्ट आहे ना हॉटेल शोधणं. तुमची रास टॉरस आहे का? नाही. प्रज्ञा, तो पीठ, मीठ, तेल, गहू पीठ घालून भिजवलेली फुगलेली पोळी बाहेर येते. रोटोमॅटिक कंपनीचा मार्केटमध्ये आलाय का? मार्केटमध्ये रोटीमॅटिक आहे ना. आणि आज पण मी, हो हो आलाय तो. आणि अगं संजीव कपूरच्या चॅनेलवर पण आहे 63,000ला. तो वंडर शेफ किंवा त्यांचा कोणाचा तरी आहे. पण रोटीमॅटिक तर अमेरिकेत मिळतो ना 80,000ला, $1,000ला मिळतो. का तुला घ्यायचा आहे की काय? भारतात आलेला नसावा असं मला वाटतंय, पण संजीव कुमारच्या याच्यावरती मिळतोय तो 63,000ला. आणि आज मी एक अजून एक दुसरा बघितला ज्याचं ब्रँड नाही माहिती, पण त्या तसं जरा जाडजाड पोळ्या बाहेर आल्या 10 वगैरे असं मी ते रील बघितलं. तू पण तेच बघितलं असशील असं मला वाटतंय. हो, तुला घ्यायचं आहे का? बघ उद्या. मला पण आज एक व्हिडिओ आला होता, पण त्यात पोळ्या अशा जाडजाड 8-10 पोळ्या आल्या बघ. हां, वंडर शेफचा त्यांचा एक आहे मला वाटतं, त्याचा मला रिव्ह्यू नाही माहिती. अमेरिकेतला आहे त्याचा तो हा आहे ना माय अमेरिकन ड्रीम, तो जो कोण आहे त्याचा, त्यांनी एकदा रोटोमॅटिकचं पोळ्या करून दाखवल्या त्या व्हिडिओत. तू तो व्हिडिओ बघ त्याचा. अजून ती कोण बरं अमेरिकेचा नाही, अमेरिकेचा नाही, कोणतरी एक ती दुसरी आहे बघ, रंगरेखा वगैरे काहीतरी ती तिच्या चॅनलचं नाव मला माहीत नाही. तिने पण दाखवलं होतं की तिच्याकडे रोटीमॅटिक आहे. त्यांचे खायचे नखरे नाही आहेत ना, ते घेऊ शकतात. का तुला घ्यायचं आहे का? तू येस म्हणते तर ओके, घ्यायचं आहे, घे. म्हणजे तुला भाकरी पण करून मिळेल. काही काही ठिकाणी भाकऱ्या बिकऱ्या सगळं करून मिळतं. सो अजून काही तुम्हाला मैत्रिणींना प्रश्न आहेत का? आज तरुण मुली बऱ्या दिसत आहेत. मॅडी, तुला काही प्रश्न आहेत का? शी, मी किती कंटाळा करते आज. मला खरं ना AIवर बोलायचं आहे, पण AIवर बोलायचं मला आत्ता खूप कंटाळा आला आहे, खूप कंटाळा आला आहे, म्हणून मी आज बोलत नाही आहे. तर तुम्ही विषय काढा. त्याच्या पोळ्या थोड्या जाड असतात, बरोबर. येस, ज्यांना पातळ पोळ्या लागतात त्यांना त्या जाड पोळ्या, आणि त्या गरम नसतील तर खाणं अवघड आहे. पातळ असते, जाड असतील ना तर त्या गरम पाहिजेत, गरम गरम टम्म फुगलेल्या असल्या ना तरी गरम गरम खाता येतात. मॅडी काय म्हणते, आज काय जेवलात? नेहमीचा प्रश्न. अगं आज ना धिरडी, तुझ्या आधीच मी सांगितलं, तू जॉईन व्हायच्या आधी. मनाला येईल तेवढी कणिक घ्यायची, त्यात मनाला येईल तेवढं तांदूळाचं पीठ टाकायचं, त्याच्यात मनाला येईल तेवढा रवा टाकायचा, डाळीचं पीठ टाकायचं, कांदा, टोमॅटो, जिरे, ओवा, मीठ, तिखट, हळद आणि एक चमचा साखर आणि मग थोडंसं तेल घालायचं. पाणी घालून ते मिक्स केल्या आणि मस्त चुरचुरीत धिरडी तयार करायची. तर ती परवा पण मी खाल्ली होती आणि मग त्यातलं थोडं उरलेलं पीठ होतं, आज खाल्ली. काल आम्ही मैत्रिणींकडे गेलो, तिकडे मस्त खाल्लं ते. तुम्ही ते बघितलं रीलमध्ये. स्वाती काय म्हणते, अगं पोळी करणाऱ्या बायकांच्या चिवट वाटतात. हो, आणि ते जर हो, अगं पोळी करणाऱ्या बायकांच्या नखऱ्यांपेक्षा मशीन परवडलं. पण तुला सांगू का, तुला जर अगदी हवंच असेल ना, चिलटं बघ बाहेर, तुला हवंच असेल ना तर तू सकसच्या पोळ्या घेऊन ये, फ्रोझन पोळ्या, आणि रोज दोन दोन जितके लागतील तेवढ्या खायच्या करू शकतेस. किंवा सकसच्या लॉ कॉलेज रोडला त्यांचं जे दुकान आहे ना, तिथे ताज्या पोळ्या मिळतात. एकदाच घेऊन यायच्या घरी रविवारी वगैरे, ऑर्डर द्यायची आधी व्हॉट्सअपवर आणि घेऊन यायच्या. आणि मग साजूक तूप हलकं हलकं लावून ठेवायचं ना, एक एक पोळी बटर पेपरमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायची, 2-4 दिवस चांगल्या टिकतात. ही काय म्हणते सुवर्ण देशमुख, हाय प्रज्ञा, खूप दिवसांनी तुझा लाईव्ह बघतेय, खूप बरं वाटतंय. Thank you. तुम्हाला असं बरं वाटतं बघून छान वाटतं. मधुरा काय म्हणतेय, नाही मधुरा खिरे म्हणतेय, गर झाल्यावर हां, गार झाल्यावर चिवट होतात. ओके. मॅडी म्हणते काय खाल्लं मैत्रिणींकडे आपलं रील तू बघितलं असशील तर त्यात सांगितलं, एवढंच खाल्लं. हल्ली अगं जात नाही जास्त. Pasta, pink pasta, pink pasta म्हणजे व्हाईट पास्ता आणि याचं मिश्रण, टोमॅटो पास्ता.
दोन्ही रेड पास्ता आणि व्हाईट पास्ताचं दोन्ही घालतात त्यात. छान केला होता, खूप छान केला होता आणि पिझ्झा पण छान होता. ती हां, ते अमनोरा पार्क ती जी हे आहे ना टाउनशिप, ती काय म्हणतात ना, वर्ल्ड क्लास टाउनशिप आहे. वर्ल्ड क्लास म्हणजे परदेशातल्या पण टाउनशिप्स याच्यापुढे फिक्या पडतील एवढी पॉश आहे. खूप पॉश आहे ती टाउनशिप, खूपच सुंदर. आणि गेल्या गेल्या एंट्रन्सलाच त्या ॲमनोराचा मॉल पण आहे आणि त्यांचा क्लब वगैरे तर बापरे इतके पॉश आहेत. त्याची मेंबरशिप पण खूप आहे, म्हणजे कित्येक लाख वगैरे. आपल्याला मला एवढं आठवत नाही ती काय म्हणली ते, पण ते रेस्टॉरंटसुद्धा लेव्हल 5 स्टारच्या लेव्हलचं होतं ते. ग्लासेस वगैरे इतके सुंदर, काच एकदम हाय क्वालिटी काच, नॅपकिन्स, प्लेट्स सगळं म्हणजे 5 स्टारच. 5 स्टार रेस्टॉरंट कसं असेल तसं. पण 5 स्टारमध्ये बऱ्याच वेळा कधी कधी चव नसते, त्यांच्याकडे चव होती. तर ते आणि लेकमध्ये होतं, तर मजा आली. म्हणजे आमच्या मैत्रिणीने आम्हाला 5ला बोलवलं होतं, 4ला का 5ला, आम्ही गेलो उशिरा, त्यामुळे अंधार झाला. मग तिच्या घरी, ती पण एक सुगरण आहे, तिने छान केलं होतं फराळाचं. मग ते थोडं खाल्लं, मग गेलो तिकडे. 7ला बुक केलं होतं आम्ही टेबल, मग तिकडे गेलो, खाल्लं. आणि दुसरी मैत्रीण शोफर ड्रिव्हन कार घेऊन आली होती, त्यामुळे तिने आम्हाला घरापर्यंत रात्र झाली तरी सोडलं. शाळेतल्या मैत्रिणी, मज्जा आली, खूप मजा आली. आणि आता चाललोय, थोड्या दिवसात तुम्हाला कळेलच की तेवढंच खाल्लं आम्ही, जास्त जातच नाही अगं हल्ली, असं डब्बं डब्बं होतं मग पोट रात्री, म्हणून खातच नाही. इन्शुरन्स पॉलिसीविषयी काही सांगाल का? येस. इन्शुरन्स दोन प्रकारचे असतात. एक असतो मेडिकल इन्शुरन्स, एक मला वाटतं लाईफ इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स आणि ट्रॅव्हल इन्शुरन्स, हे मला तरी माहिती आहे. आणि व्हेकल इन्शुरन्स, घराचा इन्शुरन्स, असे वेगवेगळे इन्शुरन्सचे प्रकार असतात. पण जर घरात एकच व्यक्ती कमावणारी असेल किंवा दोन कमवत आहेत, पण तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही मेजर कॉन्ट्रीब्युटर आहात आणि तुम्ही चुकून माकून वरती गेलात तर घराचे हाल होतील, मग तुम्ही स्वतःचा इन्शुरन्स काढू शकता. मग तुम्ही गेलात तर त्या घराला सगळं तो इन्शुरन्स मिळतो, तर त्याला म्हणतात लाईफ इन्शुरन्स मला वाटतं. मेडिकल इन्शुरन्स म्हणजे आता आम्ही काढला आहे मेडिकल इन्शुरन्स, की सपोज आमच्या दोघांपैकी कोणालाही हॉस्पिटलायझेशन करावं लागलं तर तो खर्च ती इन्शुरन्स कंपनी देईल, पण सगळा देते असं नाही, काही थोडा आपल्याला घालावा लागतो. पण जर तुम्हाला 10 लाख खर्च आला तर त्यातले निदान 9 लाख तरी तुम्हाला मिळतातच किंवा जास्त. तर मुद्दा हा आहे की पण तो इन्शुरन्स दरवर्षी काढावा लागतो, हा प्रॉब्लेम आहे त्यातला. इव्हन घराचा इन्शुरन्स तुम्ही काढलात की घराला आग लागली तर वगैरे, तर तो पण दरवर्षी काढावा लागतो. व्हेकल इन्शुरन्स असतो, तो पण दरवर्षी काढावा लागतो.
जर तुमच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला, तुम्ही गेलात किंवा दुसऱ्यांनी तुम्हाला ठोकलं तरीसुद्धा मग तो इन्शुरन्स कंपनी कव्हर करते आणि तो देते. जनरली लोक लाईफ इन्शुरन्स काढतात. म्हणजे मग आपण सपोज गेलो तर तरुण वयातली लोकं आणि म्हातारे लोकं मेडिकल इन्शुरन्स जनरली काढतात की मला काही त्रास झाला तर मला हॉस्पिटलायझेशन करायला त्रास नाही झाला पाहिजे, पैसे असले पाहिजेत म्हणून. पण त्याचं खूप आहे हप्ता, आमचा हप्ता काहीतरी 51,000 आहे वर्षाला, खूप जास्त हप्ता आहे. ते छोटे छोटे पण असतात अजून इन्शुरन्स, पण मग ते वाया म्हणजे काय कळत नाही, हे सगळे पैसे वाया जातात आपले. पण आपण ना इन्सिक्युरिटीमधनं हे सगळं करतो की बापरे आपल्याला आजारी पडलो तर काय करायचं, म्हणून पैसे आपले कधी कधी फायदा होतो, कधी कधी नाही होत, पण ठीक आहे आता काय, that's investment. Travel करताना मात्र तुम्ही नेहमीच इन्शुरन्स काढला पाहिजे. परदेशात जात असाल तर 101% ट्रॅव्हल इन्शुरन्स काढलाच पाहिजे, कारण तिकडे काय झालं तर तुमच्या नातेवाईकांना बोजा पडेल आणि खूप हाल होतील. माझी बहीण सांगते की तिची एक ओळखीची मुलगी होती, तिचे म्हणजे त्या मुलाचे आईवडील अमेरिकेत आले आणि आई आजारी पडली, खूप आजारी पडली, तर तिच्यावर 1 कोटी वगैरे खर्च झाला. तर तो सगळं म्हणजे $1 लाख तेवढा खर्च झाला, तर त्या मुलाला ते भरत बसावं लागलं. तर ते इन्शुरन्स हा नेहमी काढावाच लागतो, असं आहे. काही काही इन्शुरन्समध्ये असं असतं की तुम्ही रिटायर झालात की ते इन्शुरन्सचे जे इन्शुरन्ससाठी काय असतं, हप्ते भरावे लागतात दरवर्षी किंवा दर क्वार्टरली, तुम्ही जसं ठरवलं आहे तसं, की दर मंथली, दर क्वार्टरली, दर 6 मंथली. आणि ते क्वार्टरली हप्ते बुडवले की तुमचा इन्शुरन्स लॅप्स होतो किंवा काहीतरी पेनल्टी असते. तर ते सगळं तुम्ही विचारून घ्या इन्शुरन्स कंपनीला. त्यामुळे तुम्हाला क्लिअर पाहिजे की मी इन्शुरन्स का काढते आहे. तर फॉर एक्झाम्पल, ही परदेशी मुलं जातात ना आपली लोन काढून, तेव्हा त्यांचा पण इन्शुरन्स काढतात की सपोज त्यांना तिकडे काही झालं तर त्यांचं एज्युकेशनचं जे लोन आहे ते ती इन्शुरन्स कंपनी फेडेल असं. तर आर्मीतल्या लोकांचे इन्शुरन्स काढतात की लाईफ इन्शुरन्स काढतात त्यांचा. नॉर्मल लोकांचा पण आता कंपन्या कसं ऑफिसच्या तर्फे इन्शुरन्स असतोच प्रत्येकाचा, पण कंपनी सुटली की मग तुमचा इन्शुरन्स सुटतो. त्यामुळे तुम्हाला मग तुमच्यावर घर अवलंबून असेल तर मग तुम्ही इन्शुरन्स काढला पाहिजे. म्हणजे मग काय त्या इन्शुरन्सचे सपोज तुमच्यावर इन्शुरन्स काढला आहे 20 लाखाचा, तर तुम्ही अचानक ॲक्सिडेंटमध्ये किंवा काही गेलात, म्हणजे तुम्ही म्हणजे जी व्यक्ती जाते तर तिच्या घराला मग ते 20 लाख मिळतात. मग तेव्हा ते काही करत नाहीत, कारण इन्शुरन्स तसाच काढला आहे ना, लाईफ इन्शुरन्स म्हणून. तर आता अजून तुला काय प्रश्न असेल राजूल तर तू मला इथेच विचार, मग मला उत्तर माहिती असेल तर मी सांगते. अलका देशमुख म्हणते पालकांची थालीपीठ खाल्लीत का? पालकाची मी केलीत आज. पालकाची नो हो अगं, म्हणजे मी नाही करत कधी पालकाची थालीपीठं. माझी फेवरेट कसली असतात माहिती का? दुधी भोपळा, कांदा आणि कोथिंबीर. मी हे खूप घालते. दुधी भोपळा किसायचा, कांदा घालायचा आणि <coughs> कोथिंबीर घालायची. <coughs> मी कधी कधी कांदा आणि मेथी करते, पालक नाही करत फारशी.
त्यामुळे पण मी आता थालपीठांना सर मला कंटाळा आला आहे सारखे खाऊन, तर सध्या मी थालपीठांना ब्रेक दिला आहे. स्वाती गोसाई म्हणते हो ते पण ऑप्शन आहे सकस, करेक्ट. म्हणजे ते मशीन एवढं 80,000चं घ्यायचं नसेल तर सकसच्यात कधी कधी ताज्या आणायच्या, कधी कधी अशा फ्रोझन आणून ठेवायच्या, म्हणजे इमर्जन्सी आली तर. आणि मग त्या अगदी तव्यावर भाजून भाजून खाव्या लागतात बाई गरम. कोणती चांगली आहे आफ्टर रिटायरमेंट? काय तुला कसला इन्शुरन्स काढायचा आहे, लाईफ का मेडिकल? मधुरा खैरे म्हणतीये सकसच्या छान असतात फ्रोझन पोळ्या. अगं हो, पण 4 पोळ्या खाल्ल्यावर कंटाळा येतो आपल्याला, जर घरची सवय असेल तर. पण ठीक आहे, काहीच नसेल तर ते बरं. योगेश जा रे आतमध्ये.
नाही, मी सांगतो बंद करायला.
नको रे, असं नको ना करू. देविका हॅलो मावशी, कशी आहेस ग तू?
हॅलो हरीश,
ही देविका इंडियातली औंधची आहे ना?
थोड्या वेळाने लाईव्ह लाईव्हवर आहे.
तो ऑफिसला चाललाय का?
अच्छा, ऑफिसला चाललाय, ठीक आहे, मी बोलतो.
तू बोल ना, आज जाऊन बोल, आज जाऊन बोल.
मला करतो.
अरे त्याला तो गाडी चालवतोय, तू कर ना त्याला, काय असं करतो?
मी करतो, मी करतो. हां.
देविका म्हणलं की हां देविका, ती देविका आपटे असं लिहिते, तू नाही लिहित. करेक्ट, आता माझ्या लक्षात राहतं नीट. नताशा राजपाल, हाय मॅम, कशा आहात तुम्ही? Blue colour thank you. The फनला गेलात.